तर हाय नमस्कार सगळ्याला, जय भीम जय शिवराय. तर मी आता कोणाच्या आद्यात नव्हती, मध्यात नव्हती, तर मला असं कमेंट आली त्या की ज्योतीचं काय हिडू येत नाही. तर मग मी त्या व्हिडिओमध्ये फक्त काय म्हणलं की त्यांची I D बंद पडली, त्यांनी नवीन खोलली, तर त्यांच्या नवीन आय डीवर जावा. परत विषय आला सासू सासरं आहे ते का, तर मी म्हणलं आहे ती मला सगळी सासू सासरं ती आहे ती. परत मी अजून ही बी म्हणलं होतं की हाय अपंग पोरगी म्हणलं सासू आमच्याकडे येत नाही, सांभाळते आपलं, असू द्या म्हणलं सगळ्याला. म्हणजे मी असं चांगलंच बोलले होते. तर तुम्ही तिच्या आय डीवर जाऊन बघा ते काय काय म्हणते काय काय नाही ती. तर तिचं असं म्हणणं आहे की मी सगळं खोटं बोलून सगळं करते. तर तिचं अजून असं म्हणणं आहे की मी लेकरांचा बड्डे केलं. तर होय बाया, तू बड्डे केले तर लेकरांचं मला माहीत आहे की की तुला सख्या भावापेक्षा मावस भाव जवळचा असतोय, त्याच्यामुळं तू बड्डे केलं. की स्वतः तू हावसान नाही आणलं की केक बेक की आणि घरी चार माणसं बोलवून के केक कापला, तुला म्हणाय तर झालं बड्डे केला. परत दुसरा विषय आला की मी आमच्यापाशी पोरगी होती शाळेला, तर होती बाया तुझ्याकडं पोरगी, पण तू किती होती महिनाभर होती पोरगी, त्यावेळेस पोरगी पे प्यायची बी तुटली नव्हती, त्यावेळेस होती तुझ्याकडं पोरगी. तर तिला त्या ती पाच वर्षाची होती तरी मला पेतच होती माझ्या पोरीचा विषय. तर ती आईला दोसरली, ते महिनाभर ताप ताप ताप. मी रोज फोन केला तर तुम्ही काय म्हणायचं की तापते बाया पोरगी, तापते बाया पोरगी. परत तिला आम्ही बळच आणली तिकडं आमच्याकडं, तर डॉक्टरकडे नेली, दवाखान्यात नेली. तेव्हा विषय काय झाला, ती डॉक्टर म्हणला बरं झालं तुम्ही आज आणली, नाही तर तिला तायपट झालं तर तिची काय गॅरंटी नव्हती. ती बी सोडून बघितली तुझ्याकडं पोरगी. परत की भाऊभावकीचा विषय आला, तर भाऊभावकी बाये तुझं मला माहीत आहे खरात नाव आहे, माझं भालेराव आहे, पण तो नवऱ्याचं नाव नाही दिलं, तू बापाचं नाव दिलंय, त्यामुळं तू माझी भावकीच झाली. परत विषय आला तुझ्या प्रश्नाचे उत्तर देते सगळी, कारण का मी तुला आतापर्यंत झाकून ठेवलं होतं, मी चॅनल तुझ्यासाठी नव्हता खेळ खोलला.
गाडी जायचं का? तर कामाला निघाले बा. तर तुझ्यासाठी मी चॅनल खोलला नव्हता. तर तू म्हणते की ह्यांना इथं राहू वाटत नाही काय, आम्ही जाच करायला ती घरातला पसारा दे ठेवून. तर बाय मी तुझ्या पायात तो मला पाच बरं मारलेला आहे, त्याच्यामुळं माझं नाणं तीन चार बार तुटलेलं आहे. तर माझा आता ठाव ठिकाणा कसं तर दहा एक वर्ष झालं लागलेला आहे. ती पण सांगते तुला, तुझ्या पायात मी तीन बारा जीव द्यायचा प्रयत्न केलता, ती बी तुला ध्यानात असेल. तुझ्या गला दाखवते ना, सांगते ना माझं लय गुण आहे ते चांगलं, तर माझं बी सांगते बघ तुझं आता. आणि तुझ्या लयच मनगटात दम असला तर इथं यायचं बा भांडायला. परत आला जाग्याचा विषय, तर जाग्याचा विषय तो मला शिव्या ती देऊन तो बापाची जागा घेतली ती घेतली, तिथं शेड आडवं मारलं ती मारलं, तो काय आम्हाला तिथं थारा दिला नाही. ही तुझं गुण सांग. परत की लायकीत राहायचं, तर बाय माझी मी लायकीतच आहे, तुला कशी लायकी मोडायची तशी मोड, माझं काही संबंध नाही. आणि तेवढा एक महत्त्वाचा विषय राहिला की झाकलेली मूठ कुठं उघडून करून ठेवायची तेवढी सांग. की होय बाबा तुझ्या बा भावाच्या मागं मी हात धरून आली पळून, ती झाकलेली मूठ आहे का काय? की मी दुसरा नवरा केलाय ती झाकलेली मूठ आहे का काय? की तुझ्या लेकराला मी खायला प्यायला दिलं नाही, तुला बाजार ती भरून दिला नाही, ती चूक आहे का आमची, ती सांग. आणि अजून झाकली तर लईच लाखाची आहे आणि उघडली तर लोकाची आहे, तर एकदा एकदा उघड करून दाखव काय आमचं गुण आहे तर ती. मग तुझा लगेच आता नान सोड नान सोडते आणि तू कर इथं भावापाशी ये. तुझ्या आतापर्यंत बी तीच मनात होतं आणि आता बी ती, आता इथनं पुढं बी तीच आहे तुझ्या मनात, हीच चाललेलं आहे. की मी नान सोडावं, ह्याचा परपंचावर येऊ द्यायचा नाही, एवढं तुझं म्हणणं आहे ना, तर झालं विषय बघ. तर तुला काय आता बोलायचं असलं तर बोल.
तर अशी अजून म्हणते, तू कष्ट करते मी कष्ट करते. होय, तुला करावंच लागेल, कारण का तुझी आई बापा तुझी लेकरं सांभाळते ती, त्यामुळे तुला कष्टच करावंच लागणार आहे. ही शंभर टक्के सटवीनं अक्षर लिहिलेलंच आहे बघ. परत आणि मी माझ्या नशिबानं माझ्या, कारण का तू मी त्यां त्याची बायको नांदू दिली नव्हती म्हणून ती माझ्यासोबत आहे, एवढं बी ध्यानात ठेव. तुझा भाव की त्याला वाट वाटतंय की माझी बायको लेकरं माझ्या संगट असावी आणि आई बापा तुझी सांभाळायला मला आले जर नाही ती. माझ्यात गड्यावनी हिंमत आहे आणि जगाला सांगू नको असलं की ही केलं आणि ती केलं. तो चार माणसात आणलंय ना तर बघच आता. अगं आपल्यापाशी जेवढी हिंमत असेल का नाही तसं तू लोका लोकाला तर बोलून दाखवायचं नसतंय, समस्या समस्या यायचं असतं इथं आणि बोलायचं असतं या. का गं तुला आजपर्यंत आम्ही भिकाऱ्यावने तुझ्यामुळं आम्ही इंदापूर सोडलं, आता इकडं दोनशे किलोमीटर आलोय आम्ही, कुणामुळं आलोय? तुझ्यामुळंच आलोय, हे बी ध्यानात ठेवू. आणि काय माझे आता तू ही करायचंय का नाही की झाकलेली मूठ उघडायची का नाही ती उघड, की दहा पाच गडी ठेवलं होतं का मी ती ती बी उघड, की मी आईबापाच्यात राहून मी संसार करते ती बी सांग. तर हिनं सणासुदीचं बघा मला सगळ्यांना, माझी मी कष्ट करते, माझी मी खाती या, माझा नवरा सुखी मी सुखी. का तू कवा राखी बांधा येते का दिवाळीला येते की हाय तुझा भाव म्हणून तुला हायती की सगळे गण होतं, आमची काय गरज आहे तुला? आणि सणासुदीचा नीट सणासूद खा, दुसऱ्याला बी पनवती लावू नको, स्वतः बी लावून घेऊ नको. तुला ननंद आहे म्हणून नंदाच्या मी लायकीनं बोलणारच नाही बघ, तुला असंच याच भाषेत बोलणार आहे आता तुला. तर तुला लय टोचत असलं तर ये आणि बघू आता पुढच्या पुढं काय होईल ती होईल, कारण का माझी पोरगी आता बराबरीला आली बघ. तुला आता भिवून आणि करून आतापर्यंत इथपर्यंतच आहे. तर बघा मला काय माझं चुकत असलं तर मला सांगा कमेंटमध्ये. तर चला आता बाय.